नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही ही बॅग पाहू शकता. ही बॅग ना मी टाकाऊपासून बनवलेली आहे, टाकाऊपासून टिकाऊ. आता ना आपल्या घरात ना आपण गहू आणल्यानंतर ज्या गोण्या असतात ना त्या शिल्लकच राहतात. मग त्या गोण्याचं काय करायचं, मग त्यापासून ना आपण असं बाजार किराणा किंवा भाजीपाला आणण्यासाठी अशा बॅग बनवू शकतो. तर इथे हा कपडा आहे ना, हा कपडा पण टाकाऊचा आहे. आपण जे साध्या रेग्युलरच्या साड्या असतात ना आपण रेग्युलर वापरतो, त्या साड्यावरले ब्लाऊज आपण शिवत नाहोत, मग ते ब्लाऊज पीस तसेच घरात पडून राहतात. तर ही ना घरात असाच एक ब्लाऊज पीस होता रेग्युलरचा आणि ही ना आपली गव्हाची गोणी आहे. तर आता फक्त याला विकत म्हणलं तर 25 रुपयाचा, 20-25 रुपयाचा अस्तर आणायचं लावायला. आता हे पांढरा कपडा आहे म्हणून मी पांढराच अस्तर आणलेला आहे. आणि ह्या गोणीच्या आता गोणी ना एका साईडनं पांढरी असते आणि एका साईडनं अशी कलरची असते. तर ही कलरची गोणी आपल्याला आतल्या कलरची बाजू आहे ना ती आपल्याला आतल्या बाजूनं करायची, म्हणजे आपले ते खूप पातळ आहे ना साडीतले पीस पातळ राहतात, मग त्यातून ती कसं तरी दिसू नये म्हणून ही आतल्या बाजूनं करायचं. आणि आतून पण आपल्याला अस्तर लावायचं आणि जो आपला ब्लाऊज पीस आहे का त्याला पण अस्तर लावायचे, म्हणून अस्तरचे दोन तुकडे करून घेतले. आता त्याची मी साईज आता तुमची कपडा किती आहे त्यानुसार तुम्ही लहान मोठी बॅग शिवू शकता. फक्त बॅग कशी शिवायची तीच दाखवत आहे. टाकाऊपासून आपल्या ब्लाऊज पीस म्हणा किंवा ह्याची गव्हाची गोणी म्हणा, याच्यापासून आपल्याला कसं शिवायचं ते दाखवणार आहे. तर इथे ना मी काय केलं, अस्तर आहे ना ते ब्लाऊज पीसाला लावून घेतलं, त्याची सव्वाशे बाजू वरी केली ना खालच्या बाजूला लावून घेतलं. आणि जे आपलं गोणी आहे का ती पण त्याला पण जी कलरची बाजू आहे ना तिकडून अस्तर लावून घेतलं, कारण ती बाजू आपल्याला आतल्या साईडनं करायची आणि जी पांढरी बाजू आहे ना ती नंतर आपल्या ह्याला ब्लाऊज पीस आणि अस्तर आहे ना ते त्या साईडला लावून घेतले. आणि ते आता हे सर्व एका बाजूनं हे जोडून घेते, आता हे एक करून घेते. आता आपली ब्लाऊज पीस पातळ असल्यामुळं मला ते तसं करावं लागलं. तर आता मी जोडून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खाली ब्लाऊज पीसमध्ये अस्तर, नंतर गोणी आणि गोणीच्या आतल्या बाजूला पण अस्तर लावलेलं आहे आपण, ते कलरचं विदाऊट वेगळं असं दिसू नये म्हणून. तर आता अशा प्रकारे आपली बॅग होईल. तर आता तुम्हाला दाखवते. आता ना ही जी आपली ही पुढची बाजू आहे ना, ज्या बाजूला आपण बंद जोडतो त्या बाजूला ते कसं तरी दिसतं, म्हणजे त्यांना आपण ना ब्लाऊज पीस आहे ना त्याच्या पट्ट्या जोडून घेऊ आपण. ह्या अशा पट्ट्या काढल्या त्या आपण ह्या आडव्या बाजूला पण टिपा मारल्यानंतर आपण जोडून घेणार आहोत. आणि त्याची जी आपल्याली ओपन बाजू आहे ना त्या ओपन बाजूला पण जोडून घेणार आहोत. तर सुरुवातीला आता आपण इथं ओपन बाजूला अशा पट्ट्या जोडून घेऊ, त्याची पट्टी तयार करून घेऊ त्याला, आणि त्याच्याच आणखीन ह्याचे बंद पण त्याला तयार करून घेऊ. तसंच पट्टीसारखेच बंद तयार करायचे आणि फक्त आतल्या साईडनं जोडायचे. तर मी आता अशा पट्ट्या लावून घेते खालीवरी, त्याला तसेच बंद तयार करून बंद जोडून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला आता जोडून घेतल्यानंतरच. तर मग मी ना त्याला तुम्ही पाहू शकता आता ती सव्वाशे बाजू आत करून घेतली आणि उलटी बाजू वरी केली म्हणजे टिपा मारण्यासाठी अशा प्रकारे. तर मी त्याला पट्ट्या जोडून घेतल्या, त्याला हे लावून घेतलं, बंद लावून घेतले. आणि आता जी आपली जी साईट आहेत ना त्या साईटला पण टिपा मारून घ्यायच्या. आणि टिपा मारल्या तर लगेच तुम्ही अशी पट्टी लावू घेऊ शकता. पण मी काय केलं, नंतर लावल्या, म्हणजे नंतर त्याला आकार दिल्यानंतर लावल्या, आधी फक्त टिपा मारून घेतल्या मी. तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही अशाच टिपा मारल्यानंतर सुद्धा त्याला तुम्ही पट्टी जोडून घेऊ शकता, म्हणजे ती शिलाई नंतर त्याच्या त्या गोणीचे निगुणी त्याचे धागे ते म्हणून तसं करायचं. तर मी टिपा मारून घेतल्या, पण मी कपडा काही जोडून घेतला नाही, पट्टी नंतर जोडणार आहे. तर आता सुरुवातीला आपण त्याला आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे आपल्या बॅगला म्हणून त्यासाठी ना आता मी 3-3 इंचावर असे हे करून घेते, चौकोन आखून घेतले. आता दोन्ही कडल्या पण साईडला सेम चौकोन आखून घ्यायचा. तुम्ही 3 सेमीचा, 2.5, 2, आता तुमची किती साईजची तुमची बॅग आहे त्यानुसार तुम्ही तसे आकार ही 2, 2.5 किंवा 3 अंतर घेऊन असं चौकोन आखून घेऊ शकतो. हे आपण खालच्या साईडला बंद दिसतं, दोन्ही साईडला तसेच आखून घ्यायचे आणि ते कट करून घ्यायचे. आणि कट केल्यानंतर तुम्हाला दाखवते ते कसं जोडायचं ते, म्हणजे आपल्या बॅगेला आकार खूप छान येतो. मग मी असं आखून घेते, अगोदर आता आखले मी, नंतर कट करून घेते आणि नंतर जोडताना सांगते तुम्हाला कसं जोडायचं ते. त्याने आपल्या बॅगला खूप चांगला आकार शेप येतो, अशी बॅग बसते चांगली आपली. तर आता हे कट करून घेते. तर एक टाकाऊपासून टिकाऊ, तुम्हाला कसं घरात ब्लाऊज पीस पण असतात भरपूर साड्यांचे किंवा गोण्या पण असतात, मग त्याचा काहीतरी यूज करायचा. आणि आपल्याला ना असे विकत्रीचं आपण बॅग आणतो भाजीपाला ते आणायला, ते 10-10 रुपयाला येतात, पण ते टिकत पण नाही जास्त दिवस, ते लगेच खराब होतात. मग असं घरी शिवलेलं टिकाऊ राहतं ते, मग मेहनत थोडी आहे पण टिकाऊ राहतं. फक्त ह्याला एक 20-25 रुपयाचं अस्तर विकत आणलं की झालं, बाकीचं तर कपडा गोणी घरातच असते आपल्या. तर मी आता ते कट करून घेतले. आणि आता ना त्याचे जे मधली बाजू आहे ते असं तुम्हाला दाखवते मी, पहा मग आता तशी एक टिप मारून घ्यायची. आता हे ओपन करायचं आणि हे मधली बाजू हा ती आणि खालचा टोक ती एकमेकाला जोडून अशा प्रकारे इथं टिप मारून घ्यायची, डबल शिलाई आहे. त्या पलीकडल्या बाजूला पण तसंच टिप मारून घ्यायची आणि ह्या अलीकडल्या बाजूला पण तशीच टिप मारून घेतली. तर मी टिप मारून घेतली, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता जी खालची आडवी टिप आहेत ना त्याला आणि ती उभी जी मगाशी शिलाई मारली होती त्याला आपण वरच्या साईडला कशा पट्ट्या जोडून घेतल्या तशा पट्ट्या जोडून घेऊ, म्हणजे दोरे निघत नाहीत आणि गोणी पण नंतर ते जे टिपाचे ते उसवू शकते, ते कपडा उसू शकतो किंवा गोणी उसवू शकते, म्हणून तशा त्याला अशा पट्ट्या लावून घ्यायच्या खाली दोन्ही चारी पण बाजूला. आता ते खाली ते आता मी पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर आता ना आता त्याला शेप देण्यासाठी आपण ना त्याला त्याला टिपा मारून घ्यायच्या. आता अशा आपण डाच कसे घेतो थोडक्यात तसे डाच मारले आणि करायचं. आता ही जी टीप आहे ना ह्याच्या दोन्ही साईडला म्हणजे ते व्यवस्थित शेप दिसते त्याचा. असे तुम्ही आतल्या साईडनं पण मारू शकता, सव्वाशे बाजूकडून त्याला काय डाच घेतल्याने दिसतं तसं काय वाटत नाही, किंवा उलट्या साईडनं पण मारू शकता. तर मी दोन्ही पण साईडनं मारल्यानंतर म्हणजे काय झालं, हा गुळगुळीत कपडा असल्यामुळे अगोदर उलट्या साईडनं मारलं पण आतल्या साईडचा कपडा त्यात गुंतला गेला नाही, तो पातळ कपडा असल्यामुळे परत डबल आणखीन त्याच ह्याच्यावर आतून पण मी मारून घेतलं तशाच साईडनं. मग अशा टिपा मारल्या का नाही मग ते एकदम छान बसते बॅग आपली आणि दिसायला पण छान दिसती. तर मी टिपा मारून घेते. तर मी टिपा मारले, तुम्ही पाहू शकता किती छान बसली आपली अशी बॅग अशा प्रकारे. तर आतल्या साईडनं आता मारलेत, उलटी करून सव्वाशे बाजूनं तिथून पण मारून घेते. आणि तुम्ही पाहू शकता आता ही उलटी बाजू झाली. आता ह्याची सव्वाशे करते, सव्वाशे बाजूनं पण अशाच चारी बाजूनं टिपा मारून घेते, ते गुंतले गेलेलं नाही म्हणून. जर गुंतला गेला, जर तुमचा असा जाड कपडा असेल तर तो गुंतला जातो, असा पातळ कपडा असला तर तो गुंतला जात नाही. आणि त्याची खालची बाजू आहे ना तिथं पण दोन डाच मारून घेते, अशा तुम्ही पाहू शकता खाली आणि वरी असे पण तिथं डाच मारून घेतले. आणि आता आपली बॅग तयार झाली, तुम्ही पाहू शकता त्याच्या सव्वाशे बाजूनं पण डाच तसेच मारून घेतले. मग कशी वाटली आपली ही बॅग भाजीपाला ते आणण्यासाठी ते नक्की सांगा. आवडली असती तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.